रामकृष्ण हरी माऊली. अ, माऊलींचा पालखी अ, पालखी सोहळा जेजुरीवरून वालेकडे रवाना झाला आहे. मला असेच एक अ, मुरकुटे अ, वारकरी भेटलेले आहेत. अ, काय वाटतंय त्यांना, वारी वारी काय असते, वारी काय शिकवते, वारीने वारी केल्यावर काय होतंय, हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. महाराज, वारी करायला लागतंय काय?
वारी करायला हरिनाम लागतो, वारी करायला परमेश्वराचा आशीर्वाद लागतो.
बर.
हो, माऊली माऊलीची कृपा लागते.
अ, बर. अ, काय पूर्वजन्मीचं पुण्य प्रारब्ध पण लागतं.
हा, प्रारब्ध असल्याशिवाय वारी येत होत नाही.
मग वारी कोण करू शकतो?
जो जो वैष्णव आहे तोच वारी करू शकतो.
बर.
पूर्वीचं काहीतरी सुकृत असलेला पाहिजे तेव्हाच वारी करू शकतो.
दुसरा ह्या वारीला येऊ शकत नाही,
दुसरं म्हणजे त्याच्या याच्यातच नसतं ना ते, प्रारब्धात नसतं.
प्रारब्धमध्ये. अच्छा, ब- बरं, वारीला आल्यावर काय जातंय आणि काय मिळतंय?
हा, प्रार वारीला आल्यावर हरिनाम घडतं, माणसाचा उद्धार होतो.
हा, बर.
हो
बरं, एकंदरीत मी पाहिलंय जवळपास ना नऊ ते दहा लाख लोक माऊलींच्या सोहळ्यात असतात.
हो हो
हा, मात्र काहीच नाही, ह्या शिस्तीमध्ये असतात, भजन करतात, अं, काकडा करतात, गवळणी म्हणतात, भारूड म्हणतात, आ, शेवटीला हरिपाठ म्हणून अं, दिंडीची सांगता होते.
हो.
अं, यांच्याकडे कसं बघता तुम्ही? हे नियमामध्ये, तुम्ही नियमामध्ये बसता आणि जे अं, पापाचे कळप पडते पुढे म्हणल्यासारखं ते पुढे चालतात, यांना कशी उपमा देणार?
पुढे पुढे नाही, ते म्हणजे आले काय न आले काय काय काय, पण वारीला येणं म्हणजे सगळं आपला जे विधी आहे, जे संप्रदायाने ठरवलेलं आहे ते करणं आवश्यक आहे.
त्यांचं काय नाही. हा हा. मग कशी अ, कशी अ, वारीची दिनचर्या असते आणि अ, क- कसं भ- भजन असते, काय कशाने सुरुवात होते?
काकडा भजन, वा वारीची दिनचर्या म्हणजे सकाळी उठणे, काकडा करणे, हरिपाठ करणे, रस्त्याने जाताना हरिनाम घेणे, खा काकडा भजन म्हणणे, सर्व अभंग मालिका घेऊन आपल्या स्थिती याच्यामध्ये चालणे, शिस्तमध्ये
चालेल, शिस्तमध्ये चालेल. आणि शेवटी आपल्या अ, याच्यावर पोहोचल्यानंतर तिथे आरती घेऊन अ, भजनानं शेवट होतो.
आरती घेऊन आपला हा जेवण जेवण भोजन केल्यानंतर आराम होणे.
बर. अ, मा- महाराज, एक एकंदरी वारी वारीमध्ये आल्यानंतर अ, अ, चला अ, वारीमध्ये आल्यानंतर माणूस अ, आता दोन दिवस अ, माऊलीनं वारकऱ्यांची परीक्षाच पाहिली म्हणावं लागेल की मुसळधार असा पाऊस होता तरी तुमच्यासारखा वारकरी डगमगला नाही अ, आणि अ, निष्ठेने चालत राहिला, याला काय म्हणावं?
याचं काहीच वाटत नाही, कारण ते हा ती एक अशी आधुनिक शक्ती आहे माऊलीची की त्या पाण्याचं आणि उन्हाचं काही वाटतच नाही.
काही वाटत नाही.
हो,
तर पर अ, आता आता तुम्ही किती वर्ष झालं वारी करता?
बारा बारा वर्ष झाले, तेरा वर्ष चालू आहे समजा. हो हो, मी एका विणी एका दिंडीचा विणेकरी आहे, एक एकशे सहासष्ट नंबरचा, तीन वर्षापासून विणेकरी.
तेरा वर्ष झालं. बर बर अ, बर तीन वर्षापासून विना विना घेणं वारीमध्ये किती महत्वाचं आहे, विण्याचं काय महत्व आहे आणि विना घेतल्यानंतर अ, किती परेशानी होती त्या वारकऱ्याची?
कितीही जरी परेशानी झाली तरी विना ही एक.